कार्यकर्त्यांचा आधार आणि नेहमीच या भागात असणारं, दुष्काळी भागात असणारं आदिवासी समाज आणि त्याचबरोबर आदिवासी समाजाबरोबर असणारा मेंढपाळ बांधव यांच्यासाठी अतिशय चांगलं आणि उत्कृष्ट काम आज या
डाव्या बाजूला महिलांसाठी जागा ठेवलेली आहे. राणी नाईक आणि किरण लंके साहेब यांच्या ठिकाणी आगमन होत आहे. समोरच्या बाजूला कोणी बसू नका, भरपूर जागा आहे.
कृपया सर्वांना विनंती, आपण या ठिकाणी समोर यायचं आहे. या ठिकाणी लाडक्या लोकनेत्याचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी आपल्या सर्वांच्या लाडक्या उमेदवार राणीताई लंके यांचं देखील आगमन झालेलं आहे. अहमदनगर जिल्ह्याचे काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते सन्माननीय संपतरावजी भस्मे आपलं या ठिकाणी सहर्षाचं स्वागत करतो. व्यासपीठावरील माझ्या सर्व पुरुष कार्यकर्त्यांना, नेत्यांना विनंती आहे, कृपया आपण व्यासपीठाच्या या बाजूला बसावं. पलीकडच्या बाजूला माझ्या महिला भगिनींसाठी बसण्यासाठी जागा ठेवायची. सेवकांना विनंती आहे, कृपया खुर्च्या पुढे लावून घ्या.
या ठिकाणी लाडक्या लोकनेत्याचं आगमन या ठिकाणी व्यासपीठावरती झालेलं आहे. त्याचप्रमाणे सर्व या ठिकाणी लाडक्या लोकनेत्याचं सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करायचंय. सर्वांनी कृपया बसून घ्या. या ठिकाणी लाडक्या लोकनेत्याचं या ठिकाणी सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत. या ठिकाणी राणीताई लंके यांचं देखील आगमन झालेलं आहे. कृपया पाठीमागे उभा असणाऱ्या सर्वांना विनंती आहे, आपल्याला सभेसाठी या ठिकाणी अतिशय वेळ कमी आहे, म्हणून या ठिकाणी अधिक वेळ न घालता सर्व माझ्या कार्यकर्त्यांनी बांधवांनी या ठिकाणी समोर येऊन बसायचं. कृपया वाद्यकाम करणाऱ्यांना विनंती आहे, कृपया आपण वाद्यकाम आता थांबवा. कृपया जा पुढे तोपर्यंत आता व्यासपीठावर जागा शिल्लक राहिलेली नाही. वादन कृपया थांबवा, थांबवा. सर्व सहकाऱ्यांना विनंती आहे, या ठिकाणी या रकान्यामध्ये जागा आहे, आपण या ठिकाणी येऊन बसावं. या ठिकाणी उपस्थित सर्व माझ्या गोरेगाव नगरीचा सरपंच सुमनताई तांबे आपणास विनंती आहे, कृपया आपण या ठिकाणी व्यासपीठावर यावं. सुमनताई तांबे आपणास विनंती, आपण या ठिकाणी व्यासपीठावर यायचं. माझ्या तरुण सहकाऱ्यांना पुन्हा एकदा विनंती आहे, कृपया आपण या ठिकाणी येऊन बसायचं. आपल्याला लाडक्या लोकनेत्यांचं या ठिकाणी मनोगत ऐकायचं आहे. कृपया व्यासपीठावरून सर्वांनी खाली बसा ना. भाळवणी गावचे सोसायटीचे माजी चेअरमन गंगाराम रोखले आपल्या विनंती, आपण या ठिकाणी व्यासपीठावर यायचंय. या ठिकाणी अहिल्यानगर दक्षिण विभागाचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय शशिकांतजी गाडे सर आपल्या या ठिकाणी मी ढवळपुरी जिल्हा परिषद गटाच्या वतीने सहर्षाचं स्वागत करतो. कृपया आपणास विनंती आहे, आपण या ठिकाणी अधिक वेळ घालू नका, कारण 10 वाजता सभा संपवायची. नेत्यांचा आदेश आहे, कृपया सर्वांनी कृपया खाली बसून घ्या. या ठिकाणी उभ्या असलेल्या इकडच्या कार्यकर्त्यांना देखील नेत्यांनी सूचना केली, खाली येऊन बसा. कृपया खुर्च्यावरती जागा आहे, खुर्च्या शिल्लक नसतील तर संयोजकांना विनंती, खुर्च्यांची व्यवस्था करा. समोर येऊन बसा, समोर येऊन बसा.
कृपया नेत्यांचा आदेश आहे.
माझी सगळ्यात पहिल्यांदा गावातल्या सगळ्या तरुणांना विनंती आहे, आपण कृपया स्टेजच्या खाली व्हा. बाहेर गावचे पाहुणे तिथं त्यांना स्टेजवर बसू द्या. सगळ्यांना विनंती. आणि स्टेजच्या पलीकडच्या साईडला जे ग्रामस्थ उभे आहेत त्यांना कृपया विनंती आहे, आपण समोर येऊन स्थानापन्न व्हावं. स्टेजच्या पलीकडे आमच्या हिवरे कोरडच्या महिला सरपंच सपनाताई यांना विनंती आहे, कृपया आपण स्टेजवर या.
इकडे कोपऱ्यात जे उभे आहेत ना तिकडून येता येत नाही. इकडे येऊन बसा ना, पुढे येऊन बसा ना. पुढे इकडले कोपऱ्यातले कोपऱ्यातले पप्या इकडे पुढे या. मागे जे उभे आहेत ना तिकडे खुर्च्या येऊन बसा. या इकडे या, या वऱ्या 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 वऱ्या. हा या आपल्याला वऱ्या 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 व्यासपीठावर या सगळ्या तिकडले या.